खात्यांना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हे उसाला खत टाकायला चालू केलेलं आहे आणि 4 एकरला आपल्याला खत टाकायचं आहे. आणि हे साहेबांचं इथं फाटी, हे बोरीची फाटी तोडायचं काम चालू आहे, कारण ही सारखी मध्ये मध्येच येते, जाताना येताना सारखं अडकलं जाते, तर ते तोडायचं चालू आहे. आणि आपण खत टाकायला इथून सुरुवात केलेली, जे की आपण गवत कापून घेतलं होतं जास्त हे झालेलं, हे दलदलीचं वावर आहे तिथून, तर तिथून सुरुवात केलेली, कारण आबाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण वाटतंय, येईल असं वाटतंय, तर तिथून सुरुवात केलेली. आणि इथं जितकं आपल्याला खत लागणार आहे तेवढं ह्याच्यामधून काढून घेतलेलं. आपण खाली काढलंच नव्हतं, ट्रॅक्टरमध्येच अशाच पद्धतीने काढून ठेवलं होतं, कारण उचल परत टाक, ह्याच्यातून ह्याच्यात खाली काढा परत वर टाका असं, त्याच्यामुळं ह्याच्यातच आपण ट्रॅक्टर ट्रॉलीतच भरून ठेवलेलं होतं. तर इथं लागतं तेवढं काढून घेतले, बाकी जिकडं जिथं दुसरीकडे टाकायचे तिथं पाठवून दिलेले. आणि 5 जण खत टाकतात, दोघं जण नेऊन द्यायचं काम करतात आणि तिघी जणी खत टाकायचं चालू आहे. पायाला थोडासा वेळा लागलेला आहे, दुखापत आहे, त्यामुळं मी काय चिखलात नाही गेलेले. तर हे भरून द्यायचं आणि कालवून द्यायचं काम माझ्याकडं आहे आणि दोघं जण नेऊन देतात. तर इथं थोडंसं खताचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, युरिया थोडासा जास्त घेतलेला आहे. हे अर्धाच एकर आहे, पण त्यासाठी अर्धा एकरसाठीच आपण 1.5 क्विंटल युरिया, 1 क्विंटल अमोनिया, 1 क्विंटल लिंबोळी खत आणि 50 किलोची जी बॅग असते DAPची ती बॅग घेतलेली. तर थोडंसं जास्त, कारण ह्याच्यामध्ये डबल शिरायला नको वाटतंय, इतकं दलदलीचं बेकार आहे. गवत कापतानाच नको नको झालं होतं आपल्याला. एक तर पाऊस येत होता वरून, तर वरून पावसाळ्याचं येत होता तरी पण हे कापून घेतलेलं आहे. आणि त्या दिवशी बघा जास्त पाणी वाहत होतं आणि ज्या आपण गवत हे कापून घेतल्यानंतर पाणी जे वाहत होतं ते बंद झालेलं आहे, कारण असे हवा लागल्या जाते जर का तण नसेल तर, आणि चांगलं सुकलं जातं रान, तर चांगल्यापैकी सुकलेलं हे. आणि आपलं इथलं खत टाकून झालेलं आहे आणि आपल्याला इथलं खत टाकायला एक तासभर गेलेलं आहे. एक तासामध्ये आपलं इथलं सगळं उरकून झालेलं आहे. आता आपल्याला जे आहे ना ते दुसरीकडे जायचं आहे टाकायला, तिथं काय त्या रानामध्ये चिखल नाही आहे जास्त, तर आपण तिकडं जाऊया. आणि साहेबांनी तो इथलं खत काढायचं चालू आहे त्यांचं. तर इथं पण आपण तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे, पण इथं आहे ना ती 1 एकर आहे, त्यासाठी तर म्हणजे अर्धा एकरला जितकं घेतलं तेवढंच घेतलेलं आहे. आणि हे डबल टाकलेलं आहे आपण, डबल डोस चालू आहे. आणि अगोदर आपण इथं ते कोंबड खत पण टाकलेलं आहे ह्या उसाला, तर तिथलं टाकायचं चालू आहे. त्याच्यामुळं अर्धा एकरला जेवढं टाकलं तिथं हे 1 एकरला आपल्याला टाकून घ्यायचं आहे खत. तर कालवून तर झालेलं आहे सगळं, हे इथला हे खताचं जे आहे ते सगळं एकत्र करून झालेलं आहे. आता हे टाकायला चालू आहे. तर आभाळ तर इतकं भरून आलं आहे, असं वाटतं आता पाऊस येतोय का काय. आणि 1:30 वाजलेली आहे, तर 1:30 वाजल्यापासून बघू आपण किती टाकायचं होतं. आता पाऊस जर का आला तर एवढं टाकून घेतलं बंद करावं लागतं का काय असं वाटायला लागलं, इतकं आभाळ गच्च भरून आलेलं आहे.
टप दे उचलून. तुझं नाही बाई काय करीत मी. तुला नाही मी हे काय करीत आहे. दुपारच्या 2 वाजलेले आहेत आणि जेवणासाठी सुट्टी झालेली आणि आपलं आतापर्यंत 2 एकरला खत टाकून झालेलं आहे, जे की अर्धा एकर ते चिखलातलं आणि 1.5 एकर दुसरं टाकून झालेलं आहे. आणि थोडीशी जे बारीक असे पाऊस पण आला होता, तर तेवढ्या वेळेत म्हणलं जेवण करून घ्यावं. अशी पण दुपारी 2 वाजता सुट्टीच होती. आणि जर का माणसं असतील रानात, काम जर का असं चालू असेल तर माझी अशीच धावपळ होती. तर मला घरी यावं लागलं, कारण आपल्याला कुटी करायची होती थोडी, कारण सकाळी 9:45ला लाईट येते, तर त्यावेळेस एवढी काय नव्हती, सगळ्याला पुरापुर थोडी कमी होती. त्यामुळे आत्ता थोडीशी कुटी करावं म्हणलं आणि एकदा टाकून मग जायचं आहे आपल्याला रानात. तर कुटी करायची चालू आहे. सगळेजण रानात जेवण करते. दुपारची सुट्टी झालेली, 2 एकर आपलं उसाला खत टाकून झालेलं आहे आणि 2 एकर राहिले तर दुपारच्या नंतर टाकायचं आहे. आणि सगळेजण जेवण करतात आणि मला घरी यावं लागलं, कारण कुट्टी करायची होती. 5:30 ते 6 ह्या टायमिंगला लाईट जाते आणि लाईट गेल्यानंतर मग कुट्टी झाली नसती, तर त्यासाठी मग घरी आले आणि कुट्टी केली, गायांना एकदा टाकली. आणि जर का रानात काम असेल तर दुपारचं जेवणच भेटत नाही, ही अशीच धावपळ होते माझी. तर आता आभाळ तर भरून आलं आहे, पाऊस काय करतोय काय माहिती. अर्धं खत टाकून झालेलं आहे आपलं आणि अर्धं राहिलेलं आहे. तर बघू आता पाऊस काय करतोय ते. आणि अजून आपलं 1 एकरभर टाकून झालेलं आहे खत ऊसाला. आणि हे जवळ ऊसाच्या वरूनच थोडंसं हे सोयाबीनचं आपलं 1.5 एकरचं आहे, तर इथं पण टाकायचं होतं, पण तेवढंच थोडंसं आणण्यासाठी इथं अडचण येत होती, त्यामुळे ते ऊसासोबतच टाकू म्हणून चाललेलं होतं. तर हे 1.5 एकरला, 1.5 एकर सोयाबीनला आपण 1.5 बॅग युरियाची टाकून घेतलेली. आणि पाऊस थोडासा झालेला आहे, तर जे राहिलेलं आहे थोडंसं खत तर ते आता उद्यावर गेलेलं आहे. 1 एकरवरचं राहिलेलं आहे आपलं खत टाकायचं, तर आत्ता काही हे होत नाही. आणि 3:30 वाजलेले आहेत आता, तर तेवढं आपण उद्याच टाकून घेणार आहोत, कारण पाऊस आलेला आहे. आणि हा दुसऱ्या दिवसचा आहे, थोडंसं राहिलेलं खत टाकून घेतलं आणि पाळी घालून घेतली, कारण आपण एक महिन्यापूर्वी थोडंफार ऊसाला पाळी घालून माती लावली होती, ती मस्त माती आहे ना थोडीशी जास्त लागली गेली होती, तर पाणी काय ऊसाला बसतच नव्हतं, पाणी थांबत नव्हतं, एकदम पळतच खाली येत होतं पाणी. तर ते अशा पद्धतीने पाळी घातल्यानंतर थोडी सरी आहे ना आपली साफ झालेली अशा पद्धतीने. आता पाळी घातल्यामुळं पाणी पण चांगलं बसेल सरी ऊसाला आपल्या. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.